7 मेच्या मध्यरात्री भारतानं Operation Sindoor राबवत पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे 9 तळ उद्ध्वस्त केले. यामध्ये 90 पेक्षा जास्त दहशतवादी ठार झाल्याची माहिती माध्यमांमध्ये देण्यात येते. भारतीय लष्कराकडून ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी बुधवारी सकाळी पत्रकार परिषद घेण्यात आली. यामध्ये कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंह यांनी दहशतवाद्यांचे कोणते अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले त्याची माहिती दिली. या उद्ध्वस्त केलेल्या अड्ड्यांमध्ये मुरिदके या दहशतवादी ठिकाणाचाही समावेश आहे. 26/11च्या मुंबई हल्ल्यात या दहशतवादी तळाचा महत्त्वाचा रोल होता अशी माहितीही भारतीय लष्कराकडून देण्यात आली आहे. आता हेच मुरिदके इथलं दहशतवादी तळ भारताकडून उद्ध्वस्त करण्यात आलंय. पाकिस्तानातलं मुरिदके दहशतवादासाठी महत्त्वाचं ठिकाण कसं होतं, या ठिकाणाचा कोणकोणत्या दहशतवाद्यांशी थेट संबंध होता आणि इथून भारत विरोधी कोणत्या कारवायांचा कट रचण्यात आला, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. भारतानं बुधवारी मध्यरात्री 25 मिनिटात पाकिस्तानातले 9 दहशतवादी कॅम्प बेचिराग केले. यामध्ये मुरिदकेचाही समावेश होता. मुरिदके हे पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातल्या लाहोरजवळचं ठिकाण आहे. मुरिदके हे पाकिस्तानमधील एक प्रमुख व्यावसायिक केंद्र असून लाहोरपासून सुमारे 40 किलोमीटर अंतरावर आहे. मुरिदके दहशतवाद्यांचं असं शहर आहे, त्याचा थेट लादेन आणि हाफिज सईद सारख्या दहशतवाद्यांशी संबंध आहे. इथं सगळ्यात जास्त धार्मिक संस्था कार्यरत असल्याचंही सांगितलं जातं. मात्र या धार्मिकतेच्या नावाखाली मुरिदके शहरातून दहशतवाद्यांना शिक्षण दिलं जात असल्याची माहिती भारतीय गुप्तचर संघटना रॉकडे आहे. पाकिस्तानच्या दहशतवाद्यांची नर्सरी म्हणजे मुरिदके शहर असल्याचंही सांगितलं जातं. मुरिदकेतील ऐतिहासिक ग्रँड ट्रंक रोडवर दहशतवादी संघटना लष्कर ए तय्यबाची असलेली उपसंघटना मरकज ए तय्यबाचं हेडक्वार्टर आहे. बहावलपूर जसं जैश ए मोहम्मदच्या संघटनेचं हेडक्वार्टर आहे, तसंच मुरिदके हे LETचं वैचारिक, लॉजिस्टिक आणि ऑपरेशनल सेंटर म्हणून ओळखलं जातं. या दहशतवादी ट्रेनिंग सेंटर मागं लष्कर ए तय्यबाचा प्रमुख हाफिज सईदचं डोकं आहे. हाफिजनं 1980 मध्ये LETची स्थापना केली. त्यासाठी त्याला पाकिस्तानची गुप्तचर संघटना ISIची मदत झाली. तसंच बाहेरूनही मोठा निधी मिळाल्याची माहिती आहे. ही संघटना सुरुवातीला सोव्हिएत विरोधी अफगाण जिहादींसाठी काम करत होती. नंतर मात्र हाफिजच्या या संघटनेनं भारत विरोधी दहशतवादी कारवाया करण्याकडे आपला मोर्चा वळवला. अमेरिकेतील 9/11 हल्ल्यानंतर लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेवर पाकिस्ताननं बंदी घातल्याचं सांगितलं. त्यानंतर LET अंतर्गत मरकज ए तय्यबा या संस्थेची 2000 मध्ये स्थापना करण्यात आली. एका धार्मिक संस्थेच्या म्हणजेच मदरशाच्या रूपानं या संस्थेचं काम चालत असल्याचंही दाखवलं जातं. पण या मरकजच्या माध्यमातून LET सक्रिय आहे. त्यामुळं मरकज ए तय्यबाचा प्रमुख उद्देश दहशतवादी कारवाया यशस्वी करणं हाच राहिल्याची माहिती देण्यात येते. या मरकजचं मुख्य ठिकाण लाहोरपासून जवळ असलेल्या मुरिदकेत आहे. लाहोरमधून येणारी सगळी मदत दहशतवाद्यांना लवकरात लवकर मिळावी यासाठी मुरिदकेत हे तळ उभारण्यात आलं होतं.
पाकिस्तान आणि काश्मीरमधील तरुणांना LET मध्ये भरती केल्यानंतर त्यांना मुरीदकेतील मरकज केंद्रावर दहशतवादी म्हणून प्रशिक्षण दिलं जातं. त्यासाठी या ठिकाणी सुमारे 200 एकरावर दहशतवाद्यांचं प्रशिक्षण केंद्र आहे. हे केंद्र जगभरातील सर्वात मोठ्या दहशतवादी ट्रेनिंग सेंटरपैकी एक सेंटर असल्याचं मानलं जातं. इथं मरकजचं आधुनिक आणि आकर्षक संकुल आहे. या परिसरात एक मशीद आहे. तसंच इथं हॉटेल, बँकांची कार्यालय, इतर व्यावसायिक सेंटर असल्यानं हे एक कमर्शियल हब असल्याचंही सांगितलं जातं. पण या मशिदीच्या परिसरात असलेल्या संकुलात दहशतवाद्यांचं प्रशिक्षण केंद्र आहे. भारतीय गुप्तचर अहवालांनुसार या मुरीदकेतील मरकजे तय्यबाच्या या कॅम्पची स्थानिक आणि काश्मीरी तरुणांना कट्टरपंथी बनवण्यात महत्त्वाची भूमिका आहे. इथून दरवर्षी अंदाजे 1000 तरुणांना विविध कारवायांच्या प्रशिक्षणासाठी प्रवेश दिला जातो. या संकुलात पुरुष भरतीसाठी सुफा अकादमी आणि महिलांसाठी स्वतंत्र प्रशिक्षण केंद्र आहे. या सगळ्या प्रशिक्षण केंद्रांचं काम लष्कर ए तय्यबाच्या वरिष्ठ नेतृत्वाखाली चालतं. तिथे असलेल्या उघड्या मैदानात दहशतवाद्यांना शस्त्रास्त्र हाताळणी, स्फोटकं बनवणं, जंगलातील युद्ध आणि आत्मघाती हल्ल्यांचं प्रशिक्षण दिलं जातं. या दहशतवादी प्रशिक्षण सेंटरला ओसामा बिन लादेननं 2000 मध्ये 1 कोटींचा निधी दिल्याची माहिती देण्यात येते. त्याचा वापर मरकजे तय्यबा संकुलात मशीद आणि अतिथीगृह बांधण्यासाठी वापर केल्याची माहिती आहे. इथं पाकिस्तानच्या गुप्तचर संस्था ISIच्या मार्गदर्शनाखाली गुप्तचर प्रशिक्षण म्हणजेच दौरा-ए रिब्बाफ दिलं जातं. हे प्रशिक्षण घेतलेल्या दहशतवाद्यांनी 2008 मध्ये 26/11चा हल्ला केला होता. याबाबत अजमल कसाबनं तपासात सांगितलं होतं की त्याला मुरीदके इथल्या मरकजमध्ये शस्त्रास्त्र, स्फोटकं हाताळणं आणि हल्ल्यांचं प्रशिक्षण देण्यात आलं होतं. तसंच त्यावेळी त्याच्यासोबत मुंबईवर हल्ला करणाऱ्या इतर 9 जणांचाही समावेश होता. यासह मुरीदकेतील मरकजमधून प्रशिक्षण घेतलेल्या LETच्या दहशतवाद्यांनी 2001 मध्ये भारतीय संसदेवर हल्ला केला होता. या हल्ल्यात जैशचाही सहभाग होता. तसंच 2006 मध्ये मुंबई लोकलमध्ये बॉम्बस्फोटही घडवून आणला होता. 2000 मध्ये चिट्टी सिंहपूर इथं झालेल्या हल्ल्यात शीख समुदायातील 35 जणांचा मृत्यू झाला होता. या हल्ल्यातील दहशतवाद्यांनी सुद्धा याच मुरीदकेमधून ट्रेनिंग घेतल्याचं सांगितलं जातं. आता ही पहलगाम हल्ल्याची जबाबदारी LETशी थेट संलग्न असलेल्या TRF या दहशतवादी संघटनेनं घेतली आहे. त्यात हाशिम मुसा हा दहशतवादी पाकिस्तानचा पॅरा कमांडर होता. त्यानंतर त्याला प्रशिक्षण देऊन भारत विरोधात दहशतवादी कारवाया करण्यासाठी ट्रेन करण्यात आलंय. त्याच्यासह इतरांचंही ट्रेनिंग LETशी संबंधित मुरीदकेत झाल्याची शक्यता आता वर्तवली जाते. हल्ल्यानंतर ते कमी वेळेत पसार झालेत. त्यांना जंगलात कसं राहायचं याचंही ट्रेनिंग मिळाले. त्यामुळं मुरीदकेतील LETच्या मरकज कॅम्पला लक्ष्य करून भारतानं दहशतवादी संघटनेच्या मुळावरच घाव घातल्याचं बोललं जातंय. यातून जागतिक स्तरावर मोस्ट वॉन्टेड दहशतवादी असलेल्या हाफिज सईद आणि त्याच्या LETलाही यातून इशारा देण्यात आलाय. मुरीदकेतील दहशतवादी कॅम्पवरील हल्ला केल्यानंतर आपल्या लष्करानं घेतलेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली. मुरीदकेतील मरकजे तय्यबा हा कॅम्प बॉर्डरपासून 18 ते 25 किलोमीटर लांब आहे. 2008 मधील सर्व हल्लेखोरांना इथंच ट्रेनिंग मिळालं होतं. त्यात अजमल कसाब आणि डेव्हिड हेडलीचाही समावेश होता.
मुरीदकेवर स्काल्प या मिसाईलनं 4 हल्ले करण्यात आले. या हल्ल्याचा व्हिडिओही लष्करानं जारी केलाय. एकंदरीतच या मुरीदकेतच दहशतवादी संघटनेचं मोठं तळ असल्याचं स्पष्ट होतं. तिथूनच दहशतवाद्यांना ट्रेन केलं जातं. त्यामागं LET सारख्या कुख्यात दहशतवादी संघटनेचा हात असल्याची भारताकडं माहिती आहे. असं असूनही पाकिस्तानकडून मात्र भारतानं नागरिकांवर हल्ला केल्याचं रडगाणं सुरूच केलंय. त्यासाठी जुने फेक व्हिडिओ, फोटो व्हायरल केले जात आहेत. लष्करानं मात्र या हल्ल्याचे पुरावे देऊन पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय स्तरावर बोलती बंद करण्याचा प्रयत्न केलाय. मुरीदकेसह दहशतवाद्यांच्या 9 प्रमुख ठिकाणांवर हल्ला करून भारतानं दहशतवादी संघटनांना थेट इशारा दिलाय. तसंच दहशतवाद पोषणाऱ्या पाकिस्तानलाही यातून एक मेसेज देण्याचा भारतानं प्रयत्न केलाय. भारताच्या ऑपरेशन सिंदूरबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.